श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. मग या तिसऱ्या गुरुवारी बघा आपल्याला माता लक्ष्मी सोबत भगवान विष्णू यांची देखील सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, त्यावरती आपल्याला नक्कीच मार्ग सापडतील आणि आपली इच्छापूर्ती देखील होईल. मग आता ती कोणती सेवा करायची आहे याबद्दलच आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता मार्गशीर्ष महिन्यातील हा आहे तिसरा गुरुवार. मग ही सेवा तुम्ही तिसऱ्या गुरुवारी करा, चौथ्या गुरुवारी करा किंवा तुमच्या मार्गशीर्ष महिन्यातील या अगोदर दोन गुरुवार झाले, तो गुरुवार एखादा काही अडचणीमध्ये गेला असेल तर पौष महिन्यातील गुरुवारी जरी तुम्ही ही सेवा केली तरी देखील चालेल. बघा, सेवा काही खूप कठीण नाही, आपण ह्या सेवा करतच आहोत, फक्त थोडासा रस्ता थोडा बदलायचा आहे, म्हणजे थोडंसं नियमानं करायचं आहे. आता मार्गशीर्ष महिन्यातील पूजा काही महिला सकाळी मांडतात, काही महिला दुपारी, काही संध्याकाळी मांडतात. मग आता तुम्ही जेव्हा ही पूजा मांडणार आहात त्या अगोदर आपल्याला तुळशीचे पूजन करायचं आहे. मग जर तुम्ही तुळशी वृंदावन घरामध्ये उचलून, समजा छोटीशा कुंडीमध्ये तुमची तुळस असेल तर नक्कीच तुम्ही घरामध्ये घेऊ शकतात. घरामध्ये घेणं शक्य नसेल तर पूजा मांडण्याच्या अगोदर आपल्याला तुलसी मातेची पूजा करायची आहे. अगदी बघा, गुरुवारे म्हटल्यानंतर आपण तुलसीला कच्चं दूध अर्पण करतो. मग कच्चं दूध अर्पण करायचं, हळदी कुंकू पूजा करून घ्यायची. तसेच बघा, आपल्याला तुलसी मातेपाशी शक्य झालं तुम्हाला तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः एकशे आठ वेळा म्हणण्याचा प्रयत्न करा, कारण की तुलसी माता हीच माता लक्ष्मी आहे, तिला विष्णुप्रिया म्हटलं जातं आणि भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय अशी ही तुळस आहे आणि जिथे भगवान विष्णू यांची सेवा होते तिथे माता लक्ष्मी ही असतेच. आणि आता बघा, घरात जर तुम्हाला शक्य होत असेल, तुळशीची कुंडी असेल छोटीशी घरात घेणं, तर जिथे तुम्ही ह्या गुरुवारच्या व्रताची पूजा मांडणार आहात तिथेच दुसऱ्या पाटावरती आपल्याला तुळशीची हे वृंदावन कुंडी देखील ठेवायची आहे. आपण या माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये तुपाचा दिवा लावतो, मग तुळशी मातेला देखील आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे, पूजा करायची आहे. मग अगोदर तुळशीची पूजा करायची, नंतर आपले गुरुवारच्या व्रताची पूजा मांडणी करायची, मग नंतर आपली कहाणी आरती वगैरे वाचून घ्यायची. आता त्यानंतर बघा, आता आपण माता लक्ष्मीची तर सेवा आपली चालूच आहे, पण माता लक्ष्मीला भगवान विष्णू यांची सेवा खूप प्रिय आहे.
म्हणून आपल्याला या गुरुवारी माता लक्ष्मी सोबत भगवान विष्णूंची देखील सेवा करायची आहे. तर ती कोणती? तर बघा, आता मागच्या गुरुवारी पौर्णिमा होती, दत्त जयंती, गुरुचरित्र पारायण असे अनेक महिलांच्या खूप काही सेवा चालू होत्या. मग त्यात जर तुम्हाला सत्यनारायण पूजा करणं शक्य नसेल झालं तर अगदी तुम्ही या गुरुवारी, चौथ्या गुरुवारी देखील करू शकतात. मग तुम्ही एक सत्यनारायण करा, दोन करा, तीन करा, नक्कीच करू शकता. आता आपल्याला ही सत्यनारायण पूजा देखील तुमच्या घरामध्ये जागा असेल, शक्य होत असेल तर जिथे आपण गुरुवारची पूजा मांडो तिथे सेज शेजारीच आपल्याला बघा सत्यनारायण पूजेची देखील मांडणी करायची आहे. आणि मग आता आपण जो पौर्णिमेला तो करतो सत्यनारायण, तो संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करतो. मग हा तुम्ही सकाळी केला तरी देखील चालेल, पण सत्यनारायण पूजा ही आवर्जून करा. बघा, कितीही अडकलेले कामं असू द्या, सततच्या येणाऱ्या अडचणी असू द्या, त्या नक्कीच दूर होतील. आणि जिथे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आहे तिथे कशाला कोणत्या अडचणी राहतील, कारण की सगळ्या जगाचे करता धरता पालन करता भगवान विष्णू आहेत. मग आपल्या जीवनामध्ये कशाला समस्या राहतील, कारण की आपण त्यांची सेवा करायची. आणि बघा, देव ना भक्तीचा भुकेला आहे, आपण निस्वार्थपणे करत राहायचं, मग महाराज आहे, सगळं काही करणार तेच आहे. त्यातली त्यात आता बघा, जर तुम्ही सत्यनारायण पूजा केलेली आहे किंवा मग तेवढा वेळ नाही तर मग तुम्ही व्यंकटेश स्तोत्र पठण करा. गुरुवारच्या दिवशी तर कराच, पण मार्गशीर्ष महिना संपेपर्यंतही आणि सातत्यानंही राहू द्या. अगदी व्यंकटेश स्तोत्र तीन वेळा पठण करायचा. बघा, दररोज एक वेळ ठरवा, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. आता व्यंकटेश स्तोत्र जर समजा तुम्हाला पठण करणं शक्य होत नसेल तर अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं, ऐकलं तरी देखील चालेल, पण पठण केलं तर उत्तम राहील. अगदी बघा, तुम्हाला एक चाळीस दिवसामध्ये प्रचिती येईल असा हा व्यंकटेश स्तोत्रची सेवा आहे. त्यानंतर बघा विष्णू सहस्त्रनाम. आता विष्णू सहस्त्रनाम बघा पठण करायला आपल्याला थोडंसं म्हणजे आपल्याला सवय नसती, त्यामुळे कठीण वाटतं आपल्याला. पण विष्णू सहस्त्रनाम जर पठण केलं त्यानं देखील बघा तुम्ही स्वतः सेवा करून बघा किती अनु अंगावर काटा येतो अक्षरशः सांगताना देखील, की कितीच प्रभावशाली ही सेवा आहे. आणि आपण स्वतः पठण करणं म्हणजे आपण स्वतः किती मोठं म्हणजे सेवा करतोत ना, आणि किती आपल्याकडून देव करून घेतोय त्याचे आभारच, कारण की भगवंताचे अशी सेवा करायला कुणीतरी धजणं, ती सेवा आपल्याकडून होणं, त्यासाठी देखील पुण्यवानच आपण लागतो, तेव्हाच आपल्याकडून होऊ शकते हे सगळ्या गोष्टी. विष्णू सहस्त्रनाम पठण करा किंवा मग तुम्ही अगदी मोबाईलवरती लावून दिलं तरी देखील चालेल, पण सेवा करा. मार्गशीर्ष महिना आहे आणि जरी तुम्हाला आता समजा पठण करणं शक्य नसेल होत तर तुम्ही अगदी दररोज न चुकता मोबाईलवरती जरी विष्णू सहस्त्रनाम लावून दिलं, ऐकलं तरी देखील तुम्हाला नक्कीच अनुभव येईल आणि तुमच्या जीवनामध्ये नक्कीच असे सुंदर बदल होतील बघा. कारण की ही सेवा म्हणजे ना खूप प्रभावशाली अशी ही सेवा आहे. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मग तुम्ही विष्णू गायत्री मंत्र म्हणा, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा. आता हा मार्गशीर्ष महिना आहे, मग आपल्याकडे श्रीयंत्र आहे, आपल्याला कुंकुमार्चन सेवा करायची आहे, पण ती सेवा देखील आपले काही कारणास्तव राहिलेली आहे, तर मग तुम्ही ह्या गुरुवारी सेवा करू शकतात. अगदी छान पद्धतीने कुंकुमार्चन करा किंवा लवंगाचे अर्चन करा किंवा मग तुम्ही ड्रायफ्रूटचे अर्चन केलं तरी देखील चालेल, पण सेवा होईल तेवढ्या जास्त करा. कोणतीच सेवा करणं शक्य नाही झाली तर श्रीसुक्तचा पाठ घ्या सोळा वेळेस कुंकुमार्चन करताना फलश्रुतीसहित घ्या. या सेवा जर तुम्ही केल्या तर बघा तुमच्या जीवनामध्ये अशक्य काहीच राहणार नाही. कारण की आपण दोन्ही हाताने करत राहायचं, मार्ग दाखवणारे, करवून घेणारे सगळं काही महाराजच आहेत. आणि बघा आपली इच्छाशक्ती, आपली किती समजा भक्ती आहे, विश्वास आहे, आपल्याला देखील काहीतरी करायचं आहे, मग मार्ग दाखवणारे, आपल्याकडून करून घेणारे सगळं काही ना देवच आहे. त्यामुळे आपण करत राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे बघा आपल्याला या मार्गशीर्ष तिसऱ्या गुरुवारी ही माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची प्रभावशाली सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.